लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की जीवा नंदिनीला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामध्ये तो मिथुन काकांचीही मदत घेतो. नंदिनी घरी येताना बघून मिथुन काका जीवाला सांगतात नंदिनी आली. त्यामुळे जीवा एक चिठ्ठी जिन्याला चिकटवून ठेवतो. मिथुन काका नंदिनीला welcome करत पहिल्या चिठ्ठीचा क्लू देतात. नंदिनी देवारात जाते, तिला एक तिथे चिठ्ठी सापडते. त्यात लिहिलेलं असतं, गंमत आहे, ओळखून दाखव बरं, जिन्यापाशी ये, तुला मिळतील तुझी उत्तरं. इथे वसु आत्या काव्याच्या रूममध्ये येत काव्याला विचारत असतात, क्लासला नाही गेलीस आज? त्यावर काव्या त्यांना रागानेच सांगते, हा नवरा बायकोंचा प्रश्न आहे, आमचं आम्ही बघून घेऊ. हे ऐकून वसु आत्यांना राग येतो. त्या काव्याला म्हणतात, असंच आयुष्यभर टोमणे मारत राहा. आणि ते तिथून जायला निघतात, पण त्यांचा धक्का लागून डिवोर्सचे पेपर खाली पडतात. वसु आत्या ते पेपर्स उचलतात आणि बघू लागतात. ते बघून काव्या खूप घाबरते. आता वसु आत्या ते डिवोर्स पेपर बघू शकतील का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी.